पुण्यात अजित पवारांनी नरेश अरोरांसोबत बैठक घेतली. पुणे पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आल्याचं कळत आहे. नरेश अरोरांकडे अजित पवारांच्या पक्षाचं पी आर आहे. या बैठकीला शहराध्यक्षांसह पदाधिकारी देखील उपस्थित होते. तर पुणे पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही महत्वाची अशी बैठक झाली आहे. नरेश अरोरांकडे अजित पवारांच्या पक्षाचं पी आर आणि त्यांच्यासोबत ही बैठक पार पडली आहे. या संदर्भात माहिती घेऊयात आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे. रेवती, पुण्यात अजित पवारांशी त्यांचे पी आर म्हणजे नरेश अरोरांसोबत बैठक झाली. नेमके त्या बैठकीचे काय अपडेट्स आपल्याला मिळत आहेत?
नक्कीच दीपाली, खरं तर आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार हे Pune दौऱ्यावरती आहेत. सकाळी पहिले त्यांनी हिंजवडीतल्या I T park जो आहे त्याच्या विविध समस्यांची पाहणी केली आणि त्याच्याबद्दल जाणून घेतलं आणि त्यासोबतच मेट्रो लाईन तीनची देखील पाहणी केली आणि त्यानंतर आत्ता ते एका बैठकीला उपस्थित झालेले आहेत. पुण्यातील बारामती हॉस्टेल या ठिकाणी सध्या एक महत्त्वाची बैठक Pune महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या अनुषंगाने होत आहे. या बैठकीला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर तथा त्यासोबतच ज्या प्रवक्त्या आहेत रुपाली ठोंबरे पाटील त्या देखील उपस्थित आहे आणि जे शहराध्यक्ष आहेत सुभाष जगताप आणि सुनील टिंगरे हे देखील उपस्थित आहेत. तसं बघायला गेलं तर ही बैठक जे डिझाईन बॉक्स जे पी आर बघतात अजित पवार यांचे त्याचे सी ई ओ जे आहे नरेश त्यांच्यासोबत होत आहे. तर एकंदरीतच ही बैठक आजची महत्त्वाची असणार आहे, कारण या बैठकीला उपस्थित असणारे पदाधिकारी देखील तितकेच महत्त्वाचे आहेत शहराच्या अनुषंगाने. तर आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे दीपाली की नेमकी या बैठकीत काय काय चर्चा होते, कारण आत्ता एक थोड्या वेळापूर्वी साधारण पावणे दहाच्या सुमारास या बैठकीला सुरुवात झालेली आहे.
निश्चितच रेवती, आपण असेच आपल्यासोबत राहा. आणखी एका बातमीवर आपलं आपल्याकडून माहिती घ्यायची आहे.